वांगी यावर भाजून घेऊ. आणि हा मी तवा यावर ठेवला आहे आणि यावर आपण बनवतो आहे तवा भरीत. यामध्ये मोहरी आणि थोडा लसूण आणि हिरवी मिरची मी ठेचून घेतो. हा पातीचा कांदा, क्या बात आहे. हे वांग छान शिजलं आहे. यामध्ये ही वांगी, थोडी हळद फक्त मी घालतो यामध्ये आणि वांग फक्त एकदा चिरून बघून घ्यायचं की आतमध्ये याच्या काही काळी कचरा नाही ना. यामध्ये फक्त चवीनुसार मीठ आणि याला व्यवस्थित आपण परतून घेऊ. आणि सगळ्यात शेवटी थोडे टोमॅटो.